नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बार्शी जिल्हा सोलापूरचे भूमिपुत्र व मस्साजोग तालुका केज जिल्हा बीडचे आदर्श सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ शनिवारी दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. बार्शी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कोर्टासमोरून ते शिवसृष्टी नगरपालिकेसमोर या कॅन्डल मार्चचे विसर्जन झालेले आहे. या विसर्जन सभेमध्ये माननीय कैलासवासी सरपंच संतोष भाऊ देशमुख यांना सर्वांनी भावपूर्ण पूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करण्यात आली. तसेच हा कॅन्डल मार्च मोर्चा अतिशय शांततेत व संयमपणे पार पडला. काही मोर्चेकऱ्यांच्या तोंडावर काळ्या पट्ट्या बांधलेल्या होत्या, तर काही मोर्चेकऱ्यांच्या हातात कॅन्डल, मेणबत्त्या व निषेधाचे फलक दिसून आले. त्या फलकावर सरपंच संतोष देशमुख यांना आदरांजली वाहिलेली होती, तर काही फलकावर संतोष देशमुख यांना मारणाऱ्या सर्व मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्यात यावी व या मारेकऱ्यांना, या खुन्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशा आशयाचे फलक मोर्चेकऱ्यांच्या हातामध्ये दिसून आले. या कॅन्डल मार्चचे फक्त आवाहन केले होते, मात्र कुणीही कुणाला निमंत्रित केलेले नव्हते. तरीही बार्शीचे सुपुत्र व मस्साजोगचे आदर्श सरपंच कैलासवासी संतोष भाऊ देशमुख यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, आदरांजली वाहण्यासाठी व यांच्या खुन्यांना, मारेकऱ्यांना तात्काळ शिक्षा व्हावी या हेतूने बाल, आबाल, वृद्ध, महिला भगिनी वर्ग यांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला, असे आमचे बार्शीचे प्रतिनिधी आतिश पालके यांनी कळवले आहे. चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, आयकॉन बेल दाबा व अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पहा. तर पाहूयात काही क्षणचित्रे.
देशमुख, बार्शीचे भूमिपुत्र, सध्या वास्तव्य त्यांचं मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी होतं. माणुसकीला काळीमा फासणारी घटना 9 डिसेंबर रोजी घडली. महाराष्ट्रामध्ये आदर्श सरपंच म्हणून ज्यांचा बोलबाला होता, असे स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आली.
आणि त्या हत्येचा निषेध म्हणून तमाम बार्शीकरांच्या वतीनं आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून आम्ही मूक मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रती आदरांजली आणि त्याचबरोबर या खुन्यामध्ये अद्यापही फरारी असलेले जे गुन्हेगार आहेत त्यांना त्वरित शासन व्हावं, शासनाने त्वरित या अतिशय काळीमा फासणाऱ्या घटनेची जबाबदारी स्वीकारून या गुन्ह्यामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना शोधून योग्य ते न्याय द्यावा, या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी तमाम बार्शीकरांच्या वतीनं आम्ही या कॅन्डल मार्चच्या माध्यमातून सरकार दरबारी आम्ही आमची मागणी मांडत आहोत. या गुन्ह्यामधील मुख्य सूत्रधार अद्यापही फरार आहेत, त्यांना अद्यापही अटक झालेली नाही आहे, त्यांना आरोपी देखील केलं नाही आहे. या माध्यमातून तमाम बार्शीमधील सर्व या भूमिपुत्राबद्दल आदरांजली व्यक्त करत असताना उपस्थित सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही शासनाचं या गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितोय. या गुन्हेगारांना त्वरित शासन होऊन सरकारनं त्यांच्यावर त्वरित कार्यवाही करावी आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्यासाठी न्याय मिळावा अशी आमची तमाम बार्शीकरांच्या वतीनं मागणी आहे. त्यासाठी आम्ही कॅन्डल मार्चच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध आणि व्यक्त करत आहोत. उपस्थितांच्या वतीनं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रती या ठिकाणी आम्ही आदरांजली व्यक्त करण्यासाठी उपस्थित आहोत. मी सर्व उपस्थितांना विनंती करतो या निमित्तानं आपण 2 मिनिटाचं मौन बाळगून स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रती आपल्या शोक संवेदना या ठिकाणी व्यक्त करायचे. बोला. आपण या ठिकाणी 2 मिनिटाची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात करतोय. एक ओम शांती. या ठिकाणी कॅन्डल मार्चचं हे जे आयोजन या ठिकाणी संपन्न होत आहे. सोमवारी सकाळी 11 वाजता विविध संघटनांच्या वतीनं तहसील कार्यालय या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आपापल्या ज्या काय भावना असतील आपल्या निवेदनाच्या माध्यमातून तहसील कार्यालयाच्या समोर आपण उपस्थित राहून द्यायचे. सोमवारी 11 वाजता.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.